फाल्गुन पौर्णिमेस दरवर्षी होळीचा उत्सव साजरा केला जातो. अनेक जण घरात सुखशांती येण्यासाठी ह्या होळीच्या दिवशी अनेक प्रकारचे उपाय करतात. मात्र सोबतच अशा अनेक वाईट शक्ती आहेत की ज्या एखाद्याचे वाईट होण्यासाठी तोडके करत असतात. आपण पाहिलंच असेल की एखाद्याच्या घरात सर्व काही चांगले चाललेलं असताना अचानक असे काही घडते की त्याच्या घरातील सुखशांती नाहीशी होते. अशा काही विपरीत गोष्टी घडू लागतात की आपल्या घरात सुखशांती नावाला देखील राहत नाही. ती व्यक्ती वारंवार आजारी पडते, ज्यावर हे तोडगे केले जातात तिचे आरोग्य त्याच्यापासून हिरवले जाते. होळीचा दिवस हा अशाच तोडग्यांसाठी खूप प्रसिद्ध दिवस आहे. म्हणूनच आपण अशा काही विशिष्ट गोष्टींची काळजी घ्यायची आहे. खरं तर अनेक लोक खाण्याच्या वस्तूमार्फत हे तोडके करत असतात. म्हणून या दिवशी कोणी कितीही आग्रह केला तरी देखील आपल्याला या पदार्थांचे सेवन करायचं नाही.
होळीच्या दिवशी तुम्ही चुकूनही हे पदार्थ खाऊ नका. तुम्हाला कितीही कुणी आग्रह केला तरीसुद्धा तुम्ही चुकून हे पदार्थ खाऊ नका. जर का तुम्ही खाल्लेत तर तुमच्या मागे इडा पिडा संकटे मागे लागतील. नमस्कार, माझी माईमध्ये मी तुम्हा सगळ्यांचे स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण होळीच्या दिवशी असे कोणते पदार्थ खायचे नाहीयेत की ज्यामुळे आपल्या घरामध्ये इडापिडा येईल, आपल्या मागे संकटे लागतील. तर त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. हिंदू पंचांगानुसार होळी फाल्गुन महिन्याच्या पौर्णिमेला साजरी केली जाते. दोन दिवस साजरा केला जाणारा हा सण पहिल्या दिवशी Holika Dahan तर दुसऱ्या दिवशी धुलिवंदन अर्थात होळी खेळतात. तसेच होळी जीवनातील काही संकटांवर मात करण्यासाठी श्रेष्ठ सण असल्याचे मानले जाते. दोन हजार चोवीसमध्ये यावर्षी होळी हा सण चोवीस मार्च रविवारी साजरा होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी धुलिवंदन साजरे होणार आहे.
तुम्ही कुठे बाहेर गेला असाल आणि एखादी गोष्ट तुम्हाला ती व्यक्ती खाण्यास आग्रह करत असेल तर तुम्ही ती वस्तू त्याला पहिल्यांदा खायला सांगायची आणि नंतरच तुम्ही ती गोष्ट सेवन करायची. जर समोरची व्यक्ती ती गोष्ट खाण्यास नकार देत असेल तर तुम्ही समजून घ्या की समोरची व्यक्ती त्या खाद्यपदार्थातून आपल्यावरती काही ना काही तोडगा करण्याचा प्रयत्न करत आहे.
होळी पौर्णिमेच्या दिवशी कोणी कितीही खा म्हणलं तरी देखील आपल्याला हे पदार्थ या दिवशी चुकूनही खायचे नाहीयेत. बघा, यामुळे काय होतं तर आपल्या मागे गरिबी लागते, घरामध्ये अलक्ष्मीचे राज्य येते आणि आपल्या मागे इडा पिडा संकटे या सर्व गोष्टी मागे लागतात. त्यामुळे कोणत्या वस्तू या दिवशी आपल्याला चुकूनही खायच्या नाहीत, त्याचबरोबर या दिवशी आपल्याला कोणत्या गोष्टी करायच्या नाहीत याविषयीची संपूर्ण माहिती आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. काही वेळेला काय होतं की आपल्याला काही गोष्टींची माहिती नसते आणि नकळतपणे आपल्याकडून चुका होतात आणि यामुळे आपल्या घरामध्ये व्यक्ती आजारी पडतात, मुलं आजारी पडतात, मुलं ऐकत नाहीत, घराची कुठेतरी प्रगती थांबलेली दिसते, पतीची प्रगती होत नाही, मुलांची प्रगती होत नाही. तर या सर्व गोष्टी काही गोष्टींमुळे होत असतात. बघा, काही वेळेला आपल्याला तांत्रिक क्रियांची माहिती नसते आणि काही ठिकाणी तांत्रिक क्रिया ह्या केल्या जातात आणि या क्रियेमुळे आपल्याला काही गोष्टींचा हा त्रास होत असतो. तर बघा, या गोष्टी आपल्याला माहीत नसतात, तर याच गोष्टी आपल्याला या होळीच्या दिवशी होऊ नये यासाठी आपल्याला या गोष्टी अजिबात करायच्या नाहीत.
आता या सर्व गोष्टींवर तुमचा विश्वास असेल किंवा नसेल, परंतु ज्यांच्या बाबतीत हे सगळं घडलेलं आहे त्यांनाच फक्त यावरती विश्वास असतो. कारण काही वेळेस काय होतं की बऱ्याच लोकांना दुसऱ्याचं चांगलं झालेलं बघवत नाही, तर अशा व्यक्ती या गोष्टी करत असतात. तर बघा, आपल्याला यावर्षी होळीला कोणत्या वस्तू खायच्या नाहीयेत आणि या वस्तू आपल्याला कोणत्या वेळेत खायच्या नाहीयेत तर ते आता आपण बघूया. फाल्गुन महिन्याची पौर्णिमा चोवीस मार्च रोजी सकाळी नऊ वाजून चोपन्न मिनिटांपासून सुरू होईल आणि पंचवीस मार्च रोजी दुपारी बारा वाजून एकोणतीस मिनिटांनी संपणार आहे. तर आपल्याला या कालावधीमध्ये या वस्तू कोणी कितीही दिल्या किंवा कितीही कोणी आग्रह केला तरी देखील आपल्याला या वस्तू खायच्या नाहीत. मग त्या कोणत्या वस्तू आहेत तर त्या आता बघूया.
या वस्तूमध्ये पहिली वस्तू आहे ते म्हणजे खाऊचं पान म्हणजेच विड्याचं पान. जर का तुम्हाला कोणी खाऊचं पान खाऊ घातलं तर तुम्ही ते खाऊ नका. त्याचप्रमाणे इलायची असते तर ती देखील तुम्हाला या दिवशी सेवन करावायची नाही, कारण विलायचीचा वापर एखाद्याला वश करण्यासाठी केला जातो. त्यानंतरची अजून एक गोष्ट आहे ते म्हणजे लवंग. एखाद्याचे आरोग्य बिघडवण्यासाठी खूप लोक या लवंगाचा वापर करतात, तर या लवंगापासून देखील तुम्ही लांबच राहा. त्यानंतरची अजून एक गोष्ट आहे ते म्हणजे आपले केस. आणि हे केस आहेत तर ते आपल्याला सांभाळावायचे आहेत, म्हणजे ते इतरत्र कुठेही टाकून द्यायचे नाहीत, याची काळजी आपण घ्यायची आहे. कारण या केसांचा उपयोग करून खूप लोक तांत्रिक क्रिया करत असतात. विशेष करून महिलांनी आपले केस इकडे तिकडे जाणार नाहीत याची काळजी घ्यायची आहे.
आणि यानंतर आपल्याला एक असा महत्त्वाचा पदार्थ आहे तो आपल्याला या दिवशी अजिबातही खायचा नाही, कारण या वस्तूवरती सगळ्यात जास्त तांत्रिक क्रियाही केली जाते. आणि तो पदार्थ आहे पांढऱ्या रंगाचा पदार्थ. आपल्याला कुणीही पांढऱ्या रंगाचा पदार्थ दिला तरी तो खायचा नाही. म्हणजे काय तर जेवढ्या पांढऱ्या वस्तू असतील तर त्या पांढऱ्या वस्तूंचं तुम्ही सेवन करायचं नाही. ज्यांच्यावर तुमचा खूप विश्वास असेल, अगदी खात्रीचे लोक असतील, अगदी तुमच्या जवळचे लोक असतील त्यांच्याचकडे तुम्ही या वस्तू खाऊ शकता, परंतु इतर कोणाच्याही हातून या वस्तू तुम्हाला चुकूनही या दिवशी खायच्या नाहीत. अगदी मुलांना देखील या वस्तू कोणाकडेही खायला सांगायच्या नाहीत किंवा त्यांना तुम्ही त्या दिवशी सांगून ठेवू शकता की या वस्तू कोणी दिल्या तरीसुद्धा तुम्ही चुकूनही या गोष्टी खाऊ नका. तर बघा, या दिवशी तुमचे शेजारी असू द्यात किंवा कोणीही किती ओळखीचे असू देत, त्यांनी किती आग्रह केला तरी आपल्याला या गोष्टी खायच्या नाहीत. मग तुम्ही एखाद्याच्या घरी पाहुणे म्हणून गेला असाल किंवा मैत्रिणीच्या घरी गेला असाल तरी देखील तुम्हाला या पांढऱ्या वस्तू खायच्या नाहीत. मग त्यामध्ये पेढा असू द्या, दूध असू द्या, दही असू द्या किंवा भात असू द्या, यापैकी कोणतीही वस्तू तुम्हाला सेवन करायची नाहीये. तसेच चहा, कॉफी हे सुद्धा पदार्थ तुम्हाला या दिवशी घ्यायचे नाहीत. तर बघा, तुम्हाला या गोष्टीची काळजी होळी पौर्णिमेच्या दिवशी घ्यायची आहे आणि होळी पौर्णिमेचा जो वेळ सांगितला आहे तर त्या वेळेमध्ये तुम्हाला या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. होळीच्या दिवशी जर का तुम्ही चुकून कोणाकडे काही खाल्लं तर काय करायचं, तर या दिवशी तुम्ही आपल्या घरी आल्यानंतर एक काळा कपडा घ्यायचा आहे आणि त्यामध्ये काळे तीळ ठेवायचे आहेत आणि याची एक पोटली तयार करायची आणि ही पोटली तुमच्यावरून आणि तुमच्या घरातल्यांवरून ज्यांनी कोणी बाहेर खाल्लं असेल पांढरं काय तर त्यांच्या डोक्यावरून हे आपल्याला सात वेळा उतरून घ्यायचे आहे. आणि त्यानंतर ही पोटली जिथं होळी पेटवली असेल, प्रज्वलित केलेली असेल तर त्या होळीमध्ये तुम्हाला ही पोटली दहन करायची आहे. आणि दहन करताना तुम्हाला म्हणायचं आहे की माझ्यावर आलेली ही जी काही इडापिडा संकटे असतील तर ती संकटे नष्ट होऊ देत, माझ्यावर कोणी काही केलं असेल तर ती बाधा नष्ट होऊ देत, असं म्हणून तुम्हाला ही पोटली त्या होलीमध्ये दहन करायची आहे. आणि त्यानंतर या दिवशी चुकूनही आपल्याला पांढऱ्या वस्तू कोणालाही द्यायच्या नाहीत, कारण या पांढऱ्या वस्तूमध्ये माता लक्ष्मीचा वास असतो असं म्हणतात. त्यामुळे या वस्तू आपल्याला होळीच्या दिवशी कोणाकडे खायच्या नाहीत. त्याचप्रमाणे पौर्णिमेच्या सायंकाळी देखील या वस्तू आपल्याला कोणालाही द्यायच्या नाहीत. जर का तुम्ही होळी पौर्णिमेच्या दिवशी या वस्तू खाल्ल्या किंवा कोणाला दिल्या तर यामुळे आपल्या घरामध्ये अलक्ष्मी येते आणि आपल्या घरातून लक्ष्मीही काढता पाय घेत असते. त्यामुळे सायंकाळच्या वेळी आणि पौर्णिमेच्या दिवशी या पांढऱ्या वस्तू आपण कोणी कितीही आग्रह केला तरी देखील त्या कोणाला द्यायच्या नाहीत आणि होळीच्या दिवशी आपण त्या खायच्या देखील नाहीत. त्याचबरोबर होळीच्या दिवशी बघा आपल्याला नकारात्मक गोष्टी देखील कोणाला बोलायच्या नाहीत, कोणाचा अपमान करायचा नाही, कोणाला वाईट बोलायचं नाही. त्याचप्रमाणे मुलांना देखील आपण वाईट किंवा नकारात्मक गोष्टी या दिवशी चुकूनही बोलायच्या नाहीत, कारण बघा या दिवशी जर का आपण नकारात्मक गोष्टी बोललो तर याचा परिणाम आपल्यावरच होत असतो. आपली वास्तू ही नेहमी तथास्तु म्हणत असते आणि जर का आपण या दिवशी वाईट गोष्टी बोललो, नकारात्मक गोष्टी बोललो तर त्या तशाच होऊ लागतात. म्हणून या दिवशी आपल्याला जेवढं शक्य आहे तेवढं पॉझिटिव्ह बोलायचं आहे, पॉझिटिव्ह गोष्टी करायच्या आहेत. यामुळे तुमच्या आयुष्यात नक्कीच चांगल्या गोष्टी घडतील. तर या पद्धतीने आपल्याला होळीच्या दिवशी या चुका चुकूनही करायच्या नाहीत आणि हे पदार्थ कोणी कितीही आग्रह केला तरी देखील या वस्तू आपल्याला खायच्या नाहीत आणि आपण दुसऱ्याला देखील या वस्तू द्यायच्या नाहीत. त्याचप्रमाणे आपल्याला आपल्या घरातील वातावरण या दिवशी छान, सुंदर, पॉझिटिव्ह ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर ह्या अशा काही वस्तू आहेत ज्या आपल्याला होळी पौर्णिमेच्या दिवशी चुकूनही कुणाकडे गेल्यानंतर खायच्या नाहीत. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. तसेच हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे आभार. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.